युवकांना पुढे जाण्यासाठी नमो चषकचे आयोजन, भाजप आमदार गणपत गायकवाड. कल्याण पूर्व येथील नांदिवली परिसरात भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्यातर्फे नमो चषकाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, भाजप आमदार गणपत गायकवाड, भाजपा कल्याण जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी, भाजपा पदाधिकारी संदीप माळी व इतर मान्यवर उपस्थित होते. नमो चषक दरम्यान विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते.
खरं तर देशामध्ये मोदी साहेबांची सत्ता आल्याच्या नंतर मोदी साहेबांनी देशातल्या युवकांना पुढे जाण्यासाठी नमो चषकचं आखणी केली. खेळाडू पुढे गेले पाहिजेत यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक आमदाराला, तिथल्या लोकप्रतिनिधींना सर्वांना सांगितलं की आपण खेळाचे सामने मोठमोठे घ्या आणि त्या माध्यमातून युवक चांगल्या पद्धतीने पुढे गेले पाहिजेत, नशामुक्त झाले पाहिजेत. कारण कुठलाही चांगला एखादा कलागुणांमध्ये युवक गेला तर तो नशेच्या आहारी जात नाही आणि म्हणून मोदी साहेबांनी हे सुरू केलेलं नमो चषक आम्ही पुढे नेत आहे. मागील काही वेळेस मी देवेंद्रजींच्या नावाने देवेंद्र चषक ठेवला होता, सी एम चषक ठेवला होता. आता नव नमो चषकच्या माध्यमातून आम्ही देशभरामध्ये या सर्व सामने होत आहेत आणि त्याच्यातून युवक पुढे जाते. राहिलं कल्याणपूर्वामध्ये जो स्पोर्ट्स क्लबचं आरक्षण होतं, खरं तर गेल्या अनेक वर्षापासून त्या स्पोर्ट्स क्लबसाठी मी पाठपुरावा करत आहे, पण महानगरपालिकेमध्ये ज्यांची सत्ता आहे त्यांनी कधी त्या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही आणि त्याच्यामुळे ज्या आरक्षणाच्या जागा होत्या त्या महानगरपालिकेच्या ताब्यात नाही आल्या. बऱ्याचशा ठिकाणी ज्या जागा होत्या तिथं अनधिकृत बांधकाम जागा, पण दोन हजार नऊला मी आमदार झाल्याच्या नंतर ज्या ज्या ठिकाणी रिझर्वेशनच्या जागा होत्या त्या त्या ठिकाणी अनधिकृत बांधकामं होऊन दिली नाही. पण ती अनधिकृत बांधकामं होऊन जरी दिली नसली तरी ती जागा ताब्यात येणं खूप महत्त्वाचं आहे आणि ती जागा ताब्यात आल्या नाही म्हणून ह्या इथे मोठं स्पोर्ट्स क्लब वगैरे उभं करता आलं नाही. कारण की मागच्या टायमालासुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की तिथे लागणारा जेवढा पण निधी आहे तो आपण स्पोर्ट्स क्लबसाठी देऊ. सेकंड दुसरं हॉस्पिटलचं रिझर्वेशन आहे, हॉस्पिटलसाठी सुद्धा निधी देण्याचं मान्य केलं होतं आणि या सर्व गोष्टींचा पाठपुरावा मी वारंवार करत आहे. पण येणाऱ्या काळामध्ये ह्या सर्व गोष्टीची पूर्तता होईल. मला वाटतं स्पोर्ट्स क्लबचे आता पाच सहा भूखंड बाकी राहिलेले आहेत, हॉस्पिटलचे सुद्धा पाच सहा भूखंड ताब्यात यायचे बाकी आहेत, ते ताब्यात आल्याच्या नंतर लवकरात लवकर ह्या कामाला सुरुवात होईल.
नमो चषकासाठी मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याकडून गणपत गायकवाड यांचे कौतुक.
या भागामध्ये या भागातील लोकप्रिय असे आमदार आदरणीय गणपतशेठ गायकवाड यांच्या नेतृत्वामध्ये गेली अनेक वर्ष या मैदानावरती कबड्डीचे सामने भरवले जातात. महाराष्ट्रामध्ये आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजींनी सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नमो चषक हा सर्व ठिकाणी साजरा करावा. वेगवेगळ्या खेळांच्या माध्यमातून युवकांना त्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीची संधी देण्याच्या संदर्भामध्ये आम्हाला सर्वांना सूचित केलं आहे. गणपतशेठ गायकवाडांनी या भागामध्ये हा नमो चषक जो सुरू केला आहे, मी त्यांचं मनोपूर्वक धन्यवाद देतो. खरं तर ते अनेक वर्ष देवेंद्रजींच्याच नावाने कधी सी एम चषक करायचे, त्यानंतर डी सी एम चषक केला आणि आता नमो चषक करतायत. त्यामुळे देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये त्यांनी अनेक वर्ष या भागांमध्ये युवकांना विशेष करून सर्व क्षेत्रांमध्ये खेळाडू म्हणून त्यांना प्राधान्य मिळालं पाहिजे, त्यांना विविध संधी प्राप्त झाली पाहिजेत, या दृष्टिकोनातून या स्पर्धांचं आयोजन केलं आहे. स्पर्धांचं आयोजन करत असताना पूर्ण त्या स्पर्धांमध्ये कुठेही कमतरता राहणार नाही. राष्ट्रीय स्तरांवरच्या असणाऱ्या स्पर्धा ज्या पद्धतीच्या असतात त्याच पद्धतीचं काम किंवा त्याच पद्धतीच्या या स्पर्धा ह्या गेले अनेक वर्ष होत आहेत. मी त्यांना आणि सर्व खेळाडूंना या स्पर्धेच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.